नमस्कार, जय मल्हार.
ಚಾಲ
चालू आता.
ನೋಡು. ಚಾಲ ಚಾಲ.
Good afternoon, good good afternoon दादा.
ಮಮ್ಮಿ ಚಾಲ.
बापरे, ऊन खूप लागलं दादा. लग्नाला गेलते ना. कुठे गेलते? लग्नाला गेलते चिंचोळीला. तोंड सगळं लाल उंद झालंय ऊन लागून. आत्ता आले, बसले. अजून चावी पण काढलं नाही घरचं. ते चावी माझं नवऱ्याकडे आहे ना, त्याने गेलेत रिक्षा घेऊन. अजून यायला वेळ आहे, पंधरा वीस मिनिट लागतंय म्हणून सांगितले तर, म्हणून तोपर्यंत लाईव्ह तर घ्यावं म्हणून लाईव्ह घ्यायले. मला काय मला काय बोला बोला नाही. कशाबद्दल दादा बोलवायला? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सॉरी दादा, काल मी लाईव्ह बंद केले मधीच. त्यांना नालायक कुत्र्याने कमेंट तसं केल्यावर मी लाईव्हच बंद केले. ए, इकडे बघ. सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचं सायकल इकडं ತಂದು ಹಚ್ಚು ನೋಡ. ಏನಾಯ್ತು ರೇಜಿ?
ಇಲ್ಲ, ಬೆಕ್ಕು ಬಾಲ್ ಏನದ? ಬೆಕ್ಕು ಬಾಲು ಕಿಟಕಿಯಾಗ ಬರ್ಕತ್ತ ನಮಗೆ.
ಹ್ಮ್ ಬರ್ತದಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಹಾರ್ ಕಿಟಕಿ ಬರ್ತದ.
ಅದು ಕಿಟಕಿಯಾಗ ಬರ್ಕತ್ತ ಮಾನ್ ಬಂದು ಜಗಲಿ ಮ್ಯಾಗ ಹೋಗಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಯಾವತ್ತು ಮುಚ್ಚಕತ್ತಿನ ಅದಕ್ಕೆ ಯಾರು? ಏ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇದು ತಗೊಂಡಿರಿ ಕಲ್ಲ ಇದು ತಿಕ್ಕದು ಜರ್ಮನ್ ತವಿ ತಿಕ್ಕದ್ ಕಲ್ಲಿತ್ತು.
तेव्हाच बोलतो बर. ಏನ್? ಇಲ್ಲ ಅಜ್ಜಿ, ನಾ ಕಲ್ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ. ನಾ ತಂದಿದ್ದ ಅದೇ ಒಪ್ರಶಿದ ಅದು ಬಿ ನಂದು.
ನಾನು ಈಗ ನಾವು ದಿನ ಮಾಡಲ್ಲ ನಿಂತು ಒಂದ್ ಇವತ್ತು ಇದು ಮಾಡಿದ ನಾನು ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿತ್ತು ಅಕ್ಕಿ ತಿಕ್ಕಲಿಲ್ಲ ಹಂಗೆ ಹೋದ್ವು. ಅದು ಬಾಯಿಗೆ ಇಟ್ಟೀನಿ, ಅದು ಅಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ ಅದು ತಗೊಂಡಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ನೀವ್ಯಾರು ನೋಡಿರಲ್ಲ, ನಾ ಹೊಸ ತಂದು ಇಟ್ಟಿತ್ತಿದಲ್ಲಿ.
ನಾನು ಅನ್ಕೊಂಡು ಹೊಸ ತಂದಿರುವ ಅದು ನಾವು ದಿನ ಮಾ ಯೂಸ್ ಮಾಡಲ್ಲ ಚರ್ಮದ್ದು.
ನಂದು ತವಿ ತಿಕ್ಕದ ಆಗ್ಯದ, ಈಗ ತರ್ಬೇಕಾಗ್ಯದ, ಇಂದ ತರಸ್ತನ.
ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಇವ್ರ ಬಲ್ಲಿ ಪ ತಗೊಂಡಿದ್ರು.
ಮಲಕೋಪ.
ನಾನೇನು ದಿನ ಹತ್ತಕ್ ಬಿಡು, ಅದು ಯಾವಾಗ ಹತ್ತದ ಕೇಳ ಬಾಳ ನಾನು.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ವಾಚ್ बोलतो मी. हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, लवकर लवकर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. बापरे. हम्म. तू कन्नड आहे का मराठी आहे ताई? हा, कन्नड पण आहे, मराठी पण आहे, दोन्ही पण बोलते, कन्नड पण मराठी पण. ए श्री ಯಾಕಪ್ಪ ತಂಗಿ ಬಡಿತ್ ನೋಡು. सबस्क्राईब करा.
ನೋಡು ಗಾಡಿ ಟಯರ.
इंग्लिशमध्ये करू नका कमेंट, मराठी किंवा हिंदीमध्ये करा.
ಮಮ್ಮಿ, ಟಯರ್ ಟಯರ್.
सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
ಮಮ್ಮಿ, ಟಯರ್.
नाईन ಮಾಡ್ಲಿ.
ತೋರು.
सबस्क्राईब करा. इंग्लिशमध्ये करू नका प्लीज, इंग्लिशमध्ये करू नका कमेंट. तुझी खरी का सोडली? तुझी खरी का सोडली? ख तुझी खरी का सोडली म्हणजे दादा? सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. ते बाय, सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मला कळालेलं नाही अनिल दादा, मला कळालं नाही. बोला, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका प्लीज. आणि लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. ಹೊಡಿತು ನೋಡ. ಸರಿ, सबस्क्राईब करा. माझं खरं लँग्वेज, आमच्या घरात सगळं कन्नडच बोलतात, पोरांसाठी मराठी बोलता. मग कन्नड बोलते, कन्नड खरी लँग्वेज कन्नडच बोलते मी. ಬೇಡ.
श्री ಮೈಯಲ್ಲಿ ನೋಡಿ, ಹಿಂದ ಶರ್ಟ್ ನೋಡಿ ನಿಂದು. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा फटाफट. मग तू कन्नड आहे ना? हा, कन्नड आहे. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
ಎಲ್ಲಿ ನೀರು ಕುಡಿಯೋದು ಮಮ್ಮಿ?
पप्पा बरं कॅनेला. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. पप्पा बरं सबस्क्राईब करा चॅनलला,
ಉಂಡಲ್ಲ ಉಂಡಲ್ಲ ಉಂಡಲ್ಲ.
चॅनलला सबस्क्राईब करा. पप्पा ಬಂದ್ರ ನೋಡ್ಬೇಕು, ಅಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಗೇಟ್ ಬಲ್ಲಿ ಬಂದಾರ ನೋಡ್ಬೇಕು.
ಇಲ್ಲಿ ಏನು?
सबस्क्राईब करा. मला लग्नामध्ये काय काय खाल्ले? चपाती, वांग्याची भाजी, कोशिंबीर, भात आणि लाडू, गरगटा. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तोंड सगळं जळालंय माझं बाबा, आता लय हे व्हायलंय, त्रास व्हायलाय चेहऱ्याला. थंड कधी भेटता वारं वाटायलंय मला तर.
ಬಂದಿಲ್ಲ.
ಬಂದಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್.
सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब. सरी सरी डबे बंद सरी. <laughs> सबस्क्राईब करा चॅनल, चॅनलला सबस्क्राईब करा.
ಶಂಕ
पोटभर खाल्लं ना? पोटभर म्हणजे आमचं घरचंच होतं हो. मा म्हणजे माझी आत्याचं मुलगाचं मुलगाचं लग्न होतं आज, म्हणजे माझ्या मामाच्या मुलगाचं लग्न होतं. हो, किती जातं तेवढं खाल्ले, म्हणजे जास्त नाही, कमीच खाल्ले.
ಹ್ಮ್.
आता म्हणजे उन्हाळा आहे ना, पाणी खूप पाजतंय म्हणून.
ಏಯ್ ಚೈನ್ ಬಾದಾತದ. ಪಪ್ಪ ಬಂದ ನೋಡ್ಬ, ಹೋಗಿ ನೋಡಕ್ ಆವಾಜ್ ಬರ್ಲತ್ತ ಕೇಟಿನ. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
ಬಿಟ್ಟು.
ಆಕಿ ಖ ನಿನ್ನ ಕಾನ್ಸಲ್ ಕಣ್ಣಿಗೆ. ಹೇಳು ಹೇಳು ಹೇಳು.
ನೋಡು. ಬಂದಿಲ್ಲ.
ಬಂದಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್ ಯಾವ ಹೇಳ್ತಾರೆ ಯಾಳಿ?
सबस्क्राईब करा चॅनलला. आमच्या लग्नामध्ये शाकाहारी कोण खात नाही.
ಮತ್ತಾರ ಯಾನು?
हो का? आमच्या लग्नामध्ये शाकाहारी असतं, मांसाहारी नाही. सरी आला. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
ಪತ್ತ.
ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣಿಸಲ್ಲೇನು? ತಕ್ಕೋ ಅಲ್ಲ ಮತ್ತ. सबस्क्राईब करा चॅनलला. ಕಳಿ ಪ್ಯಾಂಟ ತೆಳ ಚಡ್ಡಿ ಅದಲ್ಲ, ಕಳಿ.
ಹ್ಮ್. ಇದು ಕಡೆ.
ಸರಿ.
ಹಾಕೋದು.
ದೂರ ಸರಿ.
ತಗೊಂಡು.
ಹೇಳ. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार. आमच्या लग्ना लग्नाला मांसाहारी असते. हो का? बर, बंद माಡು, बंद माಡು, ಬಂದ್ ಮಾಡಿ ನಡಿ. ಏ ಚಪ್ಪಲ್ ಕಳಿ ಜನು, ಚಪ್ಪಲ್ ಕಳಿ, ಕಳಿ ಚಪ್ಪಲ. ಏ ಕಳಿಯ ಚಪ್ಪಲಕ್ಕೆಂದು. ಈ ಕಡೆ ಇಡು, ಈ ಕಡೆ ಒಣಗ್ ಜಗಿ. ಇಡು ಇಲ್ಲೇ. ಹಾಯ್, ಹॅलो, नमस्कार, जय मल्हार, जय हिंद. ताई, तुझं घर स्वतःच आहे का? नाही, मी भाड्याने राहते. स्वतःच नाही, भाड्यानं. फुलं रे मॅडम. या या जाणो ಇಡಲೆ, ನಿನಗೆ ಹೊಟ್ಟೆ ಬೇಕು. भाड्याने राहते मी, स्वतःचं घर नाही. सॉरी पुजारी मॅडम. हा बोला दादा, जय हिंद. हं, बरी बरी कडे इकडे बरी. पिंक पाणी. कुठं राहता? सोलापूरला राहते. I I I I इडत्या ಇಲ್ಲ ನೀ. बोल ना, खरं बोल ना, स्वतःच आहे.
एक, दोन, तीन, पाच,
अहो दादा, इथं सोलापूरमधलं कुठलं काय स्वतःचं? गावाकडं आहे आमचं स्वतःचं घर.
सहा.
बंद ಮಾಡೋದು, ನಳ ಬಂದ್ ಮಾಡು. ವೇ ಈ ಕಡೆ ಬಾ ಬಾ, ನಡಿ ನಡಿ. लहान मुलांना सांभाळा. मग सांभाळते की. तुमचं काय प्रॉब्लेम आहे का?
बोलना खरं बोलना स्वतःच आहे. ओ दादा, सांगितलं नाही, भाड्याने राहते मी.
ಮಮ್ಮಿ ಪಪ್ಪನ್ ಬಂದ.
मोर भाऊ, कुठं स्वतःच घर नाही.
ಬಾ.
मी कुठं नको म्हटलं त्यांना, सांभाळते की. सोलापूरचे, हा सोलापूरचे. बंदरो
ಬಂದಿಲ್ಲ. ಯಾರು ಹಿಡಿತಾನ?
बघाली सारखा दिसतात मालेचे. म्हणजे मालेचे म्हणजे काय हो दादा?
ಮಮ್ಮಿ.
मालेची म्हणजे काय? माझ नवरा यायला का बघितले, म्हणजे त्यांनी आलेत का बघितले, त्यात काय? मी लाईव्ह परत संध्याकाळी घेणार आहे. डी एम माहीत का? नाही नाही, माहीत नाही मला. मी कुठं जास्त फिरायला जात नाही. आ तिला तर आ आ आ हा थू थू. अरे तिला किती नडी. मोठे मोठे घर दिस बिल्डिंग. अहो शेजारीचं घर आहे तर हो का साईडला शेजाऱ्यांचं आहे. मग सिटीमध्ये घर असणारच की बिल्डिंग. सरक. मी बाहेर आहे ना, घरचंच आहे, माझा नवरा नेलाय, अजून आले नाहीत म्हणून मी बाहेर उभारले. आणि लाईव्हवर तुम्हाला दिसायला असं सारखं फिरताना. हं?
ತಿಗ ತಿಗ.
शेका हा दम.
ಹ್ಮ್. ಮಾತಾ.
एडो
ಮಾತಾ.
एडो तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
जय श्रीराम, जय श्री जय जय श्री जय
हे महाराज की मार्याना. तुम्ही लोक शेतीमध्ये राहता. हा, मग काय झालं दादा? शेतामध्ये म्हणजे आता सध्याला मी सोलापूरला आहे ना राहायला. शेतीमध्येच राहत होतो एवढा दिवस. तुम्ही इंग्लिशमध्ये करू नका आर्मी दादा, तुम्ही इंग्लिशमध्ये करू नका कमेंट, मला कळत नाही तेवढं इंग्लिश. डायरेक्ट मराठीमध्ये करा. ಬಂದ್ರು. ಏ ಬುಟ್ಟಿ ಮ್ಯಾಗ ಕಾಲ್ ಕೊಡ್ಬೇಡ. ಏ ಸರ್ ಹೇಳಿ ಹಂಗ ಕಿವಿತದ ಇಲ್ಲ ನಿನಗ? ಕರೀಲಿ ಆಯಿಗೆ, ಕರೀಲಿ, ಕರೀಲಿ ನಾನು ಒದ್ರಿ ಹೇಳಿ ಶಾಣ್ಪಣ ಮಾಡ್ಲತ್ತಿದೆ ಅಂತೇಳಿ. ಮೈ ಎದಕ್ಕೆ ಬರ್ತದ? ಹಾ, ಎದಕ್ಕೆ ಬರ್ತದ ಮೈ? ಹಾ, ಎದಕ್ಕೆ ಬರ್ತದ? ನೆಲಕ್ಕೆ ನೋಡ, ಶರ್ಟ್ ನೋಡಿ, ಶರ್ಟ್ ನೋಡು. ताई, मला खेड्यामध्ये आवडते का सिटीमध्ये आवडते राहण्यासाठी?
तुम्हाला आवडतंय का मला? मला मा मला सध्याला तर पोरांना शाळा शिकवण्यासाठी मला आता सिटीमध्येच राहणं आवडतंय. ಸುಮ್ಕುಂದ್ರು. ಬಂದ್ರೆ ನೋಡಿ ಗೇಟಿಂದ ಹೊಸ್ಬತ್ತು ನೋಡ್ ಬಾ ನೋಡ.
ಬಂದಿಲ್ಲ.
ಬಂದಿಲ್ಲ, ಬಂದಿಲ್ಲ. तर चला, मी लाईव्ह संपवते. संध्याकाळी परत घेईन लाईव्ह, तेव्हा या. Okay, bye.